सालवाली मुगाची डाळ वापरून इथे मी डोसे बनवलेले आहेत. मुगाच्या डाळीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं आणि सालवाली डाळ तर एकदम पचायला हलकी आहे. तुम्ही पण नक्की असे डोसे बनवून खा, तुम्ही खा, मुलांना द्या, छान खा, छान राहा. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. आज आपण इथे मुगाच्या डाळीपासून छान असा हेल्दी डोसा बनवणार आहोत. ही सालवाली मुगाची डाळ आहे. ही डाळ मी रात्री भिजत घातली होती. डोसा बनवण्यासाठी आपण काय काय घेतलेलं आहे ते पाहूयात. अर्धा वाटी मी इथे तांदूळ पण भिजत घातले होते. दोन मोठ्या हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. आल्याचे दोन ते तीन तुकडे, चार पाच लसणाच्या पाकळ्या, पाव चमचा मी जिरं घेतलेलं आहे. कोथिंबीरच्या काड्यांची ना चव छान लागते म्हणून इथे कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत. आपण आता सर्व हे मिक्सरच्या भांड्यात याची चटणी करून घेऊया. पाहू शकता तुम्ही इथे अशा प्रकारे आपण चटणी वाटून घेतलेली आहे. ही चटणी काढून घेऊया आणि या भांड्यामध्येच आपल्याला मुगाची डाळ आणि तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. मुगाची डाळ घेतलेली आहे, त्यामध्येच मी तांदूळ पण टाकून घेते. मुगाची डाळ आणि तांदूळ आपल्याला हे असं एकत्र करूनच वाटायचं आहे. थोडं थोडं करून आपण आता सर्व वाटून घेऊयात. इथे असं वाटून झालेलं आहे. आता आपण यामध्ये ही वाटलेली चटणी घालूया. आपल्याला लागेल त्या प्रमाणामध्ये आपण इथे चटणी घेऊया. मीठ, आता जिरं वगैरे आहे ना घातलेलं, त्यामुळे वरून जिरं घालायची काही गरज नाही आहे. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हळद घेते, हे बघा थोडी धने पावडर, हा मसाल्यातला चमचा आहे छोटा. मिक्सरच्या भांड्यात आपण डाळ तांदूळ वाटलं होतं ना, तर त्याला भांड्याला लागलेलं असतं ना ते सर्व, असं आपण पाणी घ्यायचं त्यामध्ये आणि ते लागलेलं असतं ना सर्व डाळ तांदूळ, तर ते टाकून न देता तेच पाणी मी आता यामध्ये घालते. आता आपण सर्व हे असं मिक्स करून घेऊया. पॅन तापायला ठेवलेला आहे आणि आपण असं तेल लावून घ्यायचं सगळीकडे. इथे असं सर्व मिक्स करून घेतलेलं आहे बॅटर. आता डोसा तुम्हाला छोटा पाहिजे, मोठा पाहिजे, त्या आकारामध्ये तुम्ही बनवू शकता, छोटा मोठा. आणि जर तुम्हाला एकदम असं पातळ पाहिजे असेल तर आणखीन थोडं पाणी टाकायचं. आणि हे बघा असं थोडं थोडं ना तेल सोडूया. हे बघा म्हणजे कसं त्या किनारी सुटल्या जातात. थोडा गॅस आपण फास्ट करूया. एक बाजू डोशांची चांगली होऊन द्यायची, सरकल्या जाते ना. एक बाजू झालेली आहे. मला त्या लाकडाच्या उलटणीने काही उलटता येत नव्हतं म्हणून मी इथे स्टीलची उलटणी घेतली आहे. हे बघा, हे बघा छान असा आपला डोसा तयार झालेला आहे आणि ते पण मुगाच्या डाळीचा, सालवाली मुगाची डाळ वापरले. सकाळचा हेल्दी नाश्ता तुम्ही पण अशा पद्धतीमध्ये करून खाऊ शकता, खूप छान लागतो. दुसरी बाजू पण छान अशी झालेली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा आता अशा प्रकारे आपण सर्व डोसे करून घेऊया. हे बघा, इथे सुरेख असा छान आपला डोसा तयार झालेला आहे. दुसरी बाजू पण छान अशी झालेली आहे. तुम्ही पण असा डोसा करून खाऊ शकता. हे सालवाली मुगाची डाळ वापरलेली आहे. हे बघा, असं हळूहळू तेल सोडायचं. आणि चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. रेसिपीला लाईक करा, कमेंट करा. आपला दुसरा डोसा पण तयार झालेला आहे. बघा, आपला सुंदर सुरेख असा दुसरा डोसा पण तयार झालेला आहे. दुसरी बाजू पण छान झालेली आहे. आणखी एक डोसा करूया. मी इथे पेल्यात घेतलेला आहे, कारण चमच्याने कसं सर्व सांडतं ना, म्हणून इथे मी पेल्याचा वापर केलेला आहे. आणि असं गोल गोल. आता तुम्हाला घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे. पातळ जर बनवलं तर पातळ डोसा येतो, घट्ट असेल तर घट्ट येतो. आणि एकदम सोपं आहे, काही कठीण नाही आहे, एकदम सोपी पद्धत आहे. आणि घरच्या साहित्यामध्ये तुम्ही नक्की असे डोसे करून खा. तब्येतीसाठी खूप हेल्दी असतात. मुगाची डाळ तर पचनाला पण हलकी असते आणि भरपूर प्रमाणात मुगाच्या डाळीमध्ये प्रोटीन असतं आणि सालवाली डाळ तर गुणकारी असते. हे बघा, इथे कडा सोडायला सुरुवात केली आहे. एक बाजू होऊन द्यायची. आता आपण पलटी करून घेऊया. बघा किती छान कलर आलाय, एकदम गोल्डन कलर आलेला आहे. हा पण डोसा झालेला आहे, एकदम छान असा डोसा झालेला आहे. हे बघा, सालवाली मुगाच्या डाळीपासून बनवलेले हेल्दी डोसे तयार आहेत. कसे वाटले ते नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.